पावसानं सगळ्यांची वाट लावलेली आहे. तिची भनागणी मला वाटते नाचण्या पिचण्याचा तरव काय टाकलेला नाही आहेत. नाचण्याला तरवा टाकलेला नाही, भाताला टाकलेला नाही, तरवा अजून पेटवायचं राहिल्यात. रानं सरळी करायला तर ह्यो बदादा कोसळा लागलाय. तिची भना तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते बी सांगा. आमचं सगळं चिलावळ पिलावळ घेऊन आलतोय बघा, बघा काय काय सगळी चिलावळ पिलावळ घेऊन वर आलतो. म्हणलो काय ते करायला तर ह्यो बाबा काय सांदा दिना झालाय, काय होते काय माहिती जी म्हणा. एखादं भाताचं बियाणं चांगलं सांगा लावायला. यांना रोप हाय सोडा, मला वाटतं एक दहा पंधरा गुंठ्यात रोप हाय. ट्रॅक्टर येत नाही म्हणून ते व्हीएसटी वाल्यांचा ट्रॅक्टर आता आणतो जातो, पॉवर विडर डुसकीहून घेतो तिची बना आणि का नाही. वय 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 सुट्टी देणार नाही. चांगला ट्रॅक्टर सोडा त्यांच्याकडे बिन. तुमच्याकडे आहे का सांगा एखादं? आता येत नाही तो बैल फिल आता सगळी बंद झाली नाही. बैल येत असतील का नाही केला असतो मी सगळे रोप एकट्यानं. मला वाटते का नाही अं, खोऱ्यानं चिखल केलाय मी, कारण नाही आता जमत नाही. म्हातारपणी कंबर दुखती, I I I I दुखते सगळे. काय सांगू तुम्हाला. पावसाने काय तिची म्हणा काय चांगलं होईल असं काय वाटेना झालं या. आता उसात ना कनी मला वाटते असलं तणका ढुगावलंय कनी औषध मारायला म्हणाल तो ग्रामोदन फिमोदन नाही कुठलं काय काय खरं नाही तिचे पण. आता ऊस झोपतील मला वाटते. भात मला वाटते उन्हाळी भात केलते सात आठ एकर होते, झोपलं सगळं पाक सगळे. पिंजराची बी वाट लागली, भाताची बी वाट लागली, आयुष्याची वाट लागायला राहिल्या तेवढी आता. <laughs> आईचा काय खरं नाही. काय करायचं एखाद्या गरीबानं सांगा की निसर्ग असा कोपलाय तो तरी काय करेल. झाडं तोडतोय, काय वाटेल ते पेटवतोय, सगळी वाट लावतोय, अं, सगळ्या प्राण्यांनी मारायला चालू केले. ते बी बरोबरच आहे हो. लागू दे लागू दे, त्याचं एकदा काय होते ते पुरं करून घेऊ दे, मग आपण बघू. चला रामकृष्ण हरी, जातो घरी.